नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पहिली मोठी बातमी. पिंपरीमधील कासारवाडी इथे शिवशाही बसला अचानक आग लागली. बसमध्ये प्रवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळलेली आहे. भोसरीच्या सर्व्हिसिंग सेंटरमधून ही बस शिवाजीनगर डेपोमध्ये जात असताना ही दुर्घटना जी आहे ती घडलेली आहे आणि शॉर्ट सर्किटने आग लागल्याचं सांगितलं जात आहे. आणि दुसरीकडे याच परिसरात काल संध्याकाळी मेट्रोची क्रेन पडून मोठा अपघात झाला होता.
कमी झाली असती पण आता नाही होणार.
सुदैवाने या अपघातातही कोणती जीवितहानी झाली नव्हती आणि कासारवाडी भागात पायलिंग करणारी क्रेन अचानक कोसळली होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी मात्र झाली होती. परंतु आताची ही बातमी आहे ती म्हणजे शिवशाही बसला आग लागलेली आहे. बसमध्ये प्रवासी नव्हते त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. तर पहिल्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय मेट्रोची क्रेन कशा प्रकारे कोसळली. तिथेही कोणी आसपास जास्त व्यक्ती नसल्याने तिथे देखील जीवितहानी झाली नाही आणि दुर्घटना टळली आहे. दोन दृश्य आपण पाहतोय, दोन्ही दुर्घटनांमध्ये जीवितहानी झाली नाही. शिवशाही बसने अचानक पेट घेतला. पिंपरीतील कासारवाडी भागात या दोन्ही दुर्घटना घडलेल्या आहेत.
कमी झाली असती.